नमस्कार, मी अजित टक्के. साधारण माझ्या मागची बॅकग्राऊंड बघून काहीतरी असं वेगळं चित्र आहे असं नक्कीच वाटत असेल तुम्हाला. ते अगदी बरोबर आहे. हे सगळे बांबू आहेत. वेगवेगळ्या आकाराचे उकाराचे कापलेल्या बांबूची आमच्या कंपनीतली ही रॅक आहे आणि त्या बॅकग्राऊंडवर आत्ता हे सगळं काम चालू आहे. हे तुमच्या थोडक्यात लक्षात आलं असेल, आजचा विषय हा बांबू आहे. पण मी ह्या बांबूकडे कसा वळालो त्याच्याबद्दल अगोदर एक दोन मिनटं आपण बोलूयात आणि मग नक्की बांबू म्हणजे काय आणि बांबूचा सिग्निफिकन्स काय किंवा ही फिल्म बनवण्यामागे कारण काय, बाबा बांबू क्षेत्रात काम करणाऱ्या एका व्यक्तीची फिल्म का बनवायची हे पण आपण बघूया. मुळात बांबू ही एक जीवनशैली आहे आणि माझ्या संपूर्ण गेल्या पंधरा वीस वर्षाचं जे काही काम आहे त्याचं मुख्य सूत्र आहे माणसाने माणसासारखं कसं जगायचं. आता तुम्ही म्हणाल माणसाने माणसासारखं कसं जगायचं म्हणजे काय, माणसासारखं जगायचं हो, पण माणसाची जीवनशैली काय आहे? जसं वाघ वाघासारखा जगतो, ससा सशाच्या जीवनशैलीने जगतो, मुंगी मुंगीसारखी जगते, तशी निसर्गतः माणसाची काहीतरी एक जीवनशैली असली पाहिजे आणि ती काय आहे या शोधाचा प्रवास हा गेल्या वीस वर्षांचा आहे. आणि मग या वीस वर्षांमध्ये ह्या प्रवासादरम्यान माणूस किती क्षेत्रांमध्ये जगतो किंवा किती व्यवस्थांमध्ये जगतो आणि त्या व्यवस्थांमध्ये जगताना त्याच्या गरजांची पूर्तता ही कशी झाली पाहिजे ह्याचा संशोधन, अभ्यास, प्रयोग आणि प्रचार प्रसार करताना साधारण पंधरा वर्षापूर्वी बांबू या क्षेत्राचा शास्त्रीय पद्धतीने परिचय झाला आणि मग मात्र मी बांबूमध्ये काम करायला लागलो. पण बांबूमध्ये काम करत असताना सुद्धा गेल्या पंधरा वर्षात मुख्यत्वे सूत्र परत हेच होतं का बा जीवनशैलीमध्ये बांबूचा समावेश कसा व्हायला हवा आहे आणि तो शक्य आहे का? कारण मुळात आपल्या भारतीय परंपरेमध्ये आपल्याकडे विविधता एवढी आहे की इंडोनेशिया, बाली किंवा चीन, जपान, व्हिएतनाम यांच्यासारखं आपण बांबूमध्ये खूप काही काम केलं असं पाहता येत नाही आपल्याला. त्यामुळे आपल्याला असं वाटतं का बा भारतात बांबू एवढा असून बांबूचा उपयोगच लोकांनी केला नाही, पण तसं नाही आहे. भारतामध्ये वनस्पतींची किंवा वनस्पती उपज याची विविधता एवढी मोठ्या प्रमाणावरती आहे की आपल्याकडे लोकांनी म्हणजे आपल्या पूर्वजांनी प्रत्येक वनस्पतीचा जो काही ॲप्रॉप्रिएट उपयोग म्हणजे योग्य ठिकाणी योग्य वनस्पतीचा वापर किंवा योग्य ठिकाणी योग्य नैसर्गिक नैसर्गिक संसाधनाचा वापर करायला आपले पूर्वज हे शिकलेले होते आणि त्यामुळे बांबूच्या योग्य गुणधर्मांचा योग्य ठिकाणी वापर मात्र त्यांनी अगदी चांगल्या पद्धतीने केल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि म्हणून मग आपल्याकडे सगळी घरं बांबूची नाहीत किंवा बांबूचा वापर आपल्या घरांमध्ये फार नाही झालेला, पण मर्यादित स्वरूपात छपरांमध्ये हा वापर अगदी निश्चित झालेला आपल्याला मिळतो. किंवा बांबूचे दैनंदिन जीवनात वापरायच्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्या अगदी माहितीतल्या म्हणण्या म्हणायच्या तर सुपं असतील, टोपल्या असतील, पाट्या असतील, ह्या आपण अगदी रोज पाहतो आहोत आणि त्याचा वापर पाहतो आहोत. हां, आता गेल्या वीस एक वर्षामध्ये प्लास्टिक आल्यापासून ह्याचा वापर झपाट्याने कमी झाला आणि आजच्या अगदी नवीन पिढीला बांबूच्या अशाही वस्तू बनतात का याचं आश्चर्य वाटतंय ज्यावेळेस आम्ही त्यांना या वस्तू दाखवतो. आणि मग गेल्या पंधरा सोळा वर्षात जे काही मला जाणवलं बांबू ह्या क्षेत्राबद्दल किंवा बांबूच्या वस्तूंबद्दल किंवा बांबू हा मानवी जीवनामध्ये किती फरक घडवून आणू शकतो आणि आपल्या अनेक समस्यांवरती बांबू हा कसा उपाय होऊ शकतो, हे मी आज थोडंसं तुमच्याशी शेअर करणार आहे. तर बांबू हा म्हणाल तर माणसाच्या जन्मापासून ते माणसाच्या मृत्यूपर्यंत हा माणसाची साथ देत असतो. जन्मतः पाळणे बांबूचे बनतात आणि मृत्यूनंतर तिरडीसुद्धा बांबूची असते भारतीय संस्कृतीमध्ये. आणि ऑफकोर्स संस्कृती, धर्म या सगळ्या वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत, पण धर्मांचा विचार केला तरी जगभरामध्ये बांबूचा वापर या दोन्ही कारणांसाठी झालेला आहे. त्यामुळे माणसासाठी जगभरामध्ये जन्म ते मृत्यू हा बांबू आपल्याला साथ देत आलेला आहे. आणि मग ह्या बांबूचे किती उपयोग होऊ शकतात? बाराशे ते पंधराशे बांबूच्या विविध वस्तू आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये वापरू शकतो. मग ह्याच्यामध्ये पारंपरिक वस्तूंची संख्या खूप मोठी आहे.
आणि गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये बांबूचा उपयोग हा चांगल्या प्रकारे करता येऊ शकतो असं प्राथमिकदृष्ट्या लक्षात आल्यानंतर, म्हणजे साधारण पूर्वी बांबू हा जास्तीत जास्त आपल्याकडे कागदासाठी मात्र वापरला गेला, आधारासाठी आणि विणकामासाठी वापरला गेला. पण त्यानंतर जेव्हा नैसर्गिक संसाधनांचा तुटवडा जाणवायला लागला, प्रदूषणाची समस्या हळूहळू समोर यायला लागली, तसा बांबूच्या विविध वस्तूंवरती अनेक प्रयोग झाले, वेगवेगळ्या वस्तू वापरून बघितल्या गेल्या. आम्हीसुद्धा गेल्या दहा बारा वर्षामध्ये अनेक वस्तूंवरती प्रयोग केलेले आहेत. त्या वस्तू वापरत असताना काय काळजी घ्यावी लागणार आहे, त्या कशा वापरायला लागणार आहेत, त्याचं मॅन्युफॅक्चरिंग करताना पर्यावरणाची हानी होऊ नये अशा पद्धतीने त्याचं उत्पादन कसं करता येईल. बरं, हे सगळं उत्पादन करताना ह्या उत्पादनातून सामाजिक अर्थशास्त्राला आपण काही जोड देऊ शकतो का? का फक्त माझीच एक कंपनी मोठी झाली किंवा एकच मल्टीनॅशनल बांबूमध्ये आली आणि ती अख्ख्या जगाला किंवा अख्ख्या देशाला वस्तू पुरवते आहे, असं न होता सामाजिक अर्थशास्त्राला चालना कशी देता येईल, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत या बांबूच्या उद्योगातनं रोजगार कसा निर्माण करता येईल, ह्याच्यावरही आमचा गेल्या बारा पंधरा वर्षामध्ये अभ्यास झाला. आणि त्यातून मग आम्ही आमच्या काही उत्पादन निर्मितीच्या संस्थांची निर्मिती केली. त्याच्यामध्ये सुरुवातीला बामको इंडिया म्हणून ही संस्था आम्ही चालू केली. त्यानंतर आता सहा महिन्यापूर्वी आम्ही एक प्रायव्हेट लिमिटेड कंपनी चालू केली, Poeaceae life designs private limited या नावाने. आणि त्याच्यामार्फत आम्ही आता ज्या काही वस्तू आम्ही गेल्या सात आठ वर्षात आमच्या संशोधनाद्वारे सिद्ध झाल्या की ज्या आपण आता सहज वापरू शकतो, ज्या उत्पादन करताना पर्यावरणाची हानी होणार नाही आणि ज्या वापरताना सुद्धा पर्यावरणाची हानी होणार नाही, अशा पद्धतीने ह्या वस्तू निर्माण केल्या. आता आम्ही ह्या सगळ्या संशोधनानंतर ह्या सगळ्या वस्तूंचं बांबूचे जे पारंपरिक कारागीर आहेत, आदिवासी समाजातले कारागीर आहेत, त्यांच्या महिला वर्ग आहे या दोन्ही समाजातला, या सगळ्यांना आम्ही आता ह्यांचे ट्रेनिंग देतो आहोत. आणि ह्या ट्रेनिंग दिल्यानंतर ह्या सगळ्या जणांकडून बनलेल्या वस्तूंचं मार्केटिंगसाठी आमचा आता एक जोरदार प्रयत्न चालू आहे आणि त्याला ह्या फिल्मची काही मदत होईल अशी मला आशा वाटते आहे. तर मग नक्की बांबू म्हणजे काय, बांबूचं अर्थशास्त्र काय आहे, बांबूचं पर्यावरणशास्त्र काय आहे आणि बांबूच्या काही वस्तूंसंदर्भात आपण एक पुढच्या एक तीन पाच मिनिटांमध्ये चर्चा करूया. मग बांबू नक्की काय आहे? तर बांबू हे गवत वर्गातली एक वनस्पती आहे. वास्तुशास्त्राच्या दृष्टीने किंवा फेंगशुईच्या अनुषंगाने जो बांबू म्हणून आपल्या घरामध्ये बरेचदा येतो तो बांबू नाही, ती बांबू वर्गातली वनस्पतीसुद्धा नाही.
त्यामुळे हा एक गैरसमज आपण मनातनं टाळला पाहिजे. मग बांबू ही एक गवत वर्गातली वनस्पती आहे, अत्यंत वेगाने वाढणारी आहे. साधारण बांबूच्या वयोमानामध्ये बांबूचा एक कोंब निघाला का तिसऱ्या साडेतीन वर्षानंतर त्या बांबूचं हे लाकडीकरण होतं, म्हणजे ज्याला वुडिफिकेशन म्हणतात, म्हणजे लिग्निन फॉर्मेशन होतं आणि त्याचं लाकूड बनतं. आणि मग तो तो जो बांबू असतो साडेतीन वर्ष जुना, बांबूच्या बेटामध्येच असलेला साडेतीन वर्ष जुना बांबू हा आपण लाकूड म्हणून वापरू शकतो. आज आपल्याला बरेच ठिकाणून व्हॉट्सॲप विद्यापीठामध्ये अनेक फिल्म्स येत आहेत. बांबू हा स्टीलला रिप्लेसमेंट आहे, बांबू हा लाकडाला रिप्लेसमेंट आहे, बांबू हा प्लास्टिकला रिप्लेसमेंट आहे. हे अगदी योग्य आहे, पण ह्याचा अर्थ बांबू म्हणजे स्टील नाही, बांबू म्हणजे लाकूडही नाही, बांबू म्हणजे प्लास्टिकही नाही, बांबू म्हणजे फक्त बांबू आहे. आणि बांबूचा वापर हा बांबू म्हणून केला गेला पाहिजे. तर त्याचे सगळे गुणधर्म वापरून आपण बांबूच्या वस्तू ह्या चांगल्या पद्धतीने अंगीकारू शकतो, वापरू शकतो, त्या आपल्या जीवनशैलीचा एक भाग होऊ शकतात. मग हा बांबू वापरायचा कसा? आज अजून एक म्हटलं जातं का बा बांबूला ट्रीटमेंट ही कंपल्सरी करावी लागते. ट्रीटमेंट के केल्याशिवाय बांबूच्या वस्तू किंवा बांबूचा वापरच करता येत नाही. तर हे थोडंसं अर्धसत्य आहे. कसं? तर पूर्वापार बांबूचा वापर होतो आहे. पूर्वापार बांबूच्या घरांमध्ये बांबू वापरलेला दिसतो आहे आणि तो चांगल्या स्थितीमध्ये पण आढळतो आहे. मग आजकालच्या ज्या काही पार ज्या काही सुधारित बांबूच्या ट्रीटमेंटच्या पद्धती आहेत त्या पूर्वी नव्हत्या, मग त्यांचा बांबू कसा काय टिकला? हा एक प्रश्न आपल्या मनामध्ये यायला हवा आहे. बांबूला ट्रीटमेंट करायची कारणं काय? तर एक तर बांबूला वाळवी लागते आणि बांबूला भुंगा लागतो आणि बांबूला बुरशी येते. ही तीन कारणं आहेत. ह्या तीन गोष्टींमुळे बांबू खराब होऊ शकतो. मग ह्यासाठी ट्रीटमेंट नक्की किती करायची, करायची का नाही करायची, का करायची? ह्याचं थोडक्यात सूत्र असं का बा ज्या वेळेस बांबू आपल्याला मातीशी संपर्कात आणायचा आहे आणि तो मोठ्या कालावधीसाठी मातीच्या संपर्कात ठेवायचा आहे, त्यावेळेस सुधारित रासायनिक पद्धतीने केलेली बांबू ट्रीटमेंट पद्धती ही योग्य ठरते. ज्या वेळेस आपल्याला बांबूच्या काही वस्तू या दैनंदिन जीवनामध्ये वापरायच्या आहेत त्यावेळेस ह्या विषारी रासायनिक पदार्थांनी केलेली ट्रीटमेंट ही हानिकारक ठरू शकते. आणि म्हणून जी काही आपली पारंपरिक पद्धती होती का बांबूचं वय ठरवून, म्हणजे साडेतीन वर्ष जुना बांबू असेल तर तो चांगला टिकतो, तोडलेला बांबू हा काही दिवस, पंधरा दिवस ते एक महिना पाण्यामध्ये ठेवला असता त्यातला जे काही उरलेलं स्टार्च असतं त्याचं सगळं फर्मेंटेशन होऊन जातं, स्टार्च संपून जातं आणि मग जो काही भुंगा लागतो, भुंगा हा जो काही एक किडा आहे त्याला खाण्यासाठी त्याच्यात काहीही शिल्लक राहत नाही आणि मग त्याला भुंगा लागत नाही. हे साधं सरळ शास्त्र. मग तो बांबू खराब होणार नाही. बुरशी संदर्भात एक आहे, जर बांबू आपल्या हाताळणीमध्ये राहिला, बांबूची वस्तू जर आपल्या हाताळणीत राहिली तर बांबूला बुरशी लागत नाही. अगदी सोपं उदाहरण देतो. कपडे वाळत घालायची काठी ही रोजच्या वापरात आहे, तिला आपण कधी बुरशी लागलेलं पाहत नाही, तिला आपण कधी भुंगा लागलेलाही पाहत नाही. त्यामुळे बांबूच्या वस्तू ह्या जर वापरात असतील रोजच्या आपल्या तर त्याला काहीही अडचण येत नाही, त्याला कुठलीही विषारी रासायनिक ट्रीटमेंट करायची गरज नाही. त्यामुळे हां, आपल्याला घर बांधायचं आहे, त्याला आपल्याला तेवढी एक ट्रीटमेंट करावी, कारण तिथे वाळवीचा संबंध येतो, कारण वाळवीचा नैसर्गिक काम आहे ऑर्गॅनिक टिश्यू संपवणं या निसर्गातनं, आणि ते सुद्धा आवश्यक आहे. त्यामुळे बांबूच्या वस्तू वापरताना अनावश्यक रासायनिक ट्रीटमेंट केलेल्या वस्तूंचं आयुष्य वाढतं आहे म्हणून त्या रासायनिक ट्रीटमेंट करायच्या, आणि जो काही अत्यंत इको फ्रेंडली म्हणून बांबू आहे त्याला विषारी करून त्याला निसर्गाचा शत्रू बनवायचा याचं काहीही कारण नाही. आणि मग ह्या ज्या अशा वस्तू आहेत ह्या किती वापरायच्या? आज अजून एक मुद्दा येतो आहे प्रकर्षाने पुढे, अनेक ठिकाणी आम्ही जेव्हा डिस्कशनला जातो, मीटिंग्समध्ये जातो, बांबूच्या वस्तूंचं आयुष्य वाढवायचं आहे, या लाँग लाईफ करायच्या आहे. माझं म्हणणं असं आहे की बांबूच्या वस्तूंचं आयुष्य का वाढवायचं? प्लास्टिकचं आयुष्य भरपूर आहे की मग आपल्याला, मग प्लास्टिक का नाही वापरायचं? म्हणजे मग बांबूचं जे काही नैसर्गिक आयुष्य आहे त्याला वेगवेगळ्या केमिकल ट्रीटमेंट करून, मशिनरी प्रोसेसिंग करून त्या बांबूच्या नैसर्गिक तत्वामध्ये कमतरता आणायची, प्रदूषणं करायची उत्पादनातली, आणि मग बांबूचं आयुष्य वाढवायचं. मग प्लास्टिकचं आयुष्य तर त्याच्यापेक्षा खूप जास्त होणार आहे, दहा हजार वर्ष, हजार वर्ष, मग प्लास्टिकच वापरा की. त्यापेक्षा माझं म्हणणं असं आहे, नाहीतरी गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये आपल्याला वापरा आणि फेका हे तंत्र आपण मोठ्या प्रमाणावरती आत्मसात केलेलं आहे. मग ह्या तंत्रानुसार बांबूच्या वस्तू वापरा आणि फेकून द्या वर्ष दीड वर्षामध्ये. यांनी दोन फायदे होणार आहेत. आपल्याला वस्तू वापराची विविधता मिळणार आहे आणि दुसरं म्हणजे बांबूच्या कारागिरांना दरवर्षी काम मिळणार आहे. रोजगार निर्मितीचं बांबू वापरा आणि फेका तंत्रज्ञान हे सर्वात महत्त्वाचं आणि परिणामकारक साधन आहे.
आणि तिसरं म्हणजे बांबू हे नैसर्गिक संसाधन आपल्याला दरवर्षी मिळतं आहे. झाडांसारखं नाही आहे का बा एक झाड लावलं का ते तीस वर्षांनी लाकूड देणार आहे, वीस वर्षांनी लाकूड देणार आहे. बांबूचं बेट आपल्याला एकदा चार वर्ष होऊन गेली बांबूच्या बेटाला, पहिली चार वर्ष, का दरवर्षी ते बेट आपल्याला लाकूड ह्या स्वरूपात बांबू देणार आहे. आणि त्यामुळे आपल्याला नैसर्गिक संसाधन हे अत्यंत वेगाने उपलब्ध होणार आहे. आणि ते नैसर्गिक संसाधन प्रोसेस करायला भारतामध्ये मनुष्यबळ आणि कारागिरी ही मोठ्या प्रमाणावरती उपलब्ध आहे. त्यांनासुद्धा रोजगार मिळायला पाहिजे. आणि म्हणून स्थानिक कारागिरांकडनं निर्माण केलेल्या वस्तूंना चालना देण्यासाठी, लोकल इकॉनॉमी ही डेव्हलप करण्यासाठी बांबूचं क्षेत्र किंवा बांबूचं उद्योग क्षेत्र हे अत्यंत महत्त्वाचं क्षेत्र आहे. आणि त्या पद्धतीने आपल्याला विचार करून स्थानिक पातळीवर बनलेल्या बांबूच्या वस्तूंना आपणच मार्केट निर्माण करून देणं आपल्या मागणीतून हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि मग या बांबूच्या वस्तू कुठल्या आहेत, त्या कशा वापरायच्या? तर बांबूच्या आता मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं बाराशे ते पंधराशे वस्तू बनतात, म्हणजे जवळपास मानवी जीवनामध्ये लागणाऱ्या प्रत्येक क्षेत्रासाठी या बांबूचा वापर आपण सहज करू शकतो. सोप्या शब्दात मी अगदी सुरुवातीलाही सांगितलं होतं, जन्मापासून ते मृत्यूपर्यंत. मग कुठल्या कुठल्या वस्तू? तर अन्न, वस्त्र, निवारा, ऊर्जा, शिक्षण, आरोग्य, मनोरंजन, माध्यम, उद्योग, सुरक्षा, आत्मसन्मान, राजकारण, धर्मकारण आणि अर्थकारण या सगळ्या व्यवस्थांमध्ये बांबूच्या वस्तू आपण निर्माण करू शकतो. बांबूच्या कोंबापासून लोणची तयार होतात, भाज्या तयार होतात, त्याचे सूप तयार होतात, त्याच्या पावडरपासून प्रोटीन पावडर तयार होते, त्याची पावडर करून ती पिठामध्ये एकत्र करून त्याच्या भाकऱ्या तयार होतात. हे खाद्यपदार्थांचे उपयोग झाले. वस्त्राच्या संदर्भात म्हणायचं म्हटलं तर बांबूपासून आजकाल आपण वस्त्रही तयार करायला लागलो आहोत, कारण बांबूमध्ये उभा फायबर असतो, त्याच्यापासून कापूसजन्य पदार्थ तयार करता येतो, पण त्याला केमिकल ट्रीटमेंट लागते. त्यामुळे का बांबूचं कापड हे कापसाच्या खादीपेक्षा पर्यावरणीय आहे का नाही हे आता आपलं आपण ठरवायचं आहे. ह्याच बांबूपासून आपल्याला चटया बनवता येतात, ज्या बसायला उपयोगी पडतात, ज्या अंथरायला उपयोगी पडतात, भिंतींसाठी उपयोगी पडतात, छपरासाठी पण उपयोगी पडतात. म्हणजे निवाऱ्याचं कामही बांबूमधनं होऊ शकतो हे आपण आज पाहतो आहोत. हॉटेल्स उभी करायला मॉल्स मॉल्समध्ये बांबूची हॉटेल्स उभी राहत आहेत, बांबूची घरं उभी राहत आहेत, बांबूचे गझिबोज उभे राहत आहेत, हे सगळं आपण पाहतो आहोत.
ऊर्जा क्षेत्रामध्ये बांबूपासून इथेनॉलची निर्मिती होते आहे, बांबूपासून कोळसा तयार होतो आहे, बांबूपासून पॅलेट्स तयार होत आहे. मात्र ह्या सगळ्या उद्योगामध्ये, ऊर्जा क्षेत्रामध्ये एक सूत्र आपल्याला नक्कीच विचारात घ्यावं लागेल का नवीन बांबू आलेला तो तोडायचा आणि त्याच्यापासून तो जाळून कोळसा बनवायचा, ह्याच्यापेक्षा बांबूंच्या वस्तूंचा भरमसाठ वापर करावा, जुन्या झालेल्या बांबूच्या वस्तू फेकून द्याव्यात आणि त्या फेकून दिलेल्या बांबूच्या वस्तूपासून कोळसा निर्माण करावा. थोडक्यात लोखंडाचं जसं भंगार मार्केट आहे तसं बांबूचं एक भंगार मार्केट व्हावं आणि त्या भंगारमध्ये पडलेल्या बांबूच्या वस्तूंपासून ऊर्जा क्षेत्रांनी कोळसा निर्मिती करावी. थोडक्यात ह्याच्यामध्ये काय होईल की वस्तूचा, नैसर्गिक संसाधनाचा पुरेपूर वापर हा कसा करावा ह्याचं हे उदाहरण आहे. म्हणजे नवीन आलेला बांबू पहिले माणसाने वापरावा स्वतःच्या वस्तूंच्या उत्पादनासाठी, त्या वस्तू मोडल्या की त्या फेकून द्याव्यात आणि त्या फेकलेल्या भंगारमधल्या बांबूच्या वस्तूंपासून कोळशाची निर्मिती आणि पॅलेट्सची निर्मिती व्हावी. अशी ही जर एक चक्र बनवलं तर मग बांबूंच्या मोडलेल्या वस्तूंचं काय करायचं हा प्रश्न पडणार नाही. शिक्षण क्षेत्रामध्ये बांबूचा खूप मोठ्या प्रमाणावरती वापर होऊ शकतो. बांबूपासून आपल्याला प्राथमिक शिक्षणातल्या अनेक खेळणी बनवता येऊ शकतात, शैक्षणिक संसाधनं बनवता येऊ शकतात, शैक्षणिक साहित्य बनवता येऊ शकतात. ही सगळी शैक्षणिक संसाधनांची साहित्य आपण विद्यार्थ्यांकडून बनवून घेऊ शकतो. त्यातून विद्यार्थ्यांना प्रयोगातून शिक्षण मिळू शकेल. हे अत्यंत मी थोडक्यामध्ये पण जास्तीत जास्त थोड्या शब्दात सांगायचा प्रयत्न केलेला आहे. मनोरंजन क्षेत्रामध्ये बांबूपासून अनेक खेळांची निर्मिती होते, अनेक गेम्स गेम्स तयार करता येतात. आपले काही पारंपरिक गेम आहेत, काही नवीन खेळांमध्ये बांबूचा वापर करता येऊ शकतो. आजकाल आपल्याकडे आज विज्ञानाने एवढी प्रगती केलेली आहे का आज आपण बांबूपासून क्रिकेटच्या बॅट, हॉकीच्या बॅटही बनवू शकतो आहोत. बांबूपासून उद्योग क्षेत्रामध्ये, ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये सुद्धा बांबूपासून गाड्यांचे स्टिअरिंग बनत आहेत, गाड्यांचे इंटिरियर बनत आहेत, सगळं काही बनतं आहे. बांबूपासून आता प्लायवूडही बनतं आहे, बांबूपासून इंजिनियर्ड वूडसुद्धा बनतं आहे की ज्याच्यापासून आपण वेगवेगळ्या वस्तू बनवू शकतो आहोत. पण परत त्याच्यामध्ये एकच सूत्राचा परत विचार करायचा की ह्या सगळ्या वस्तू बनवताना बांबूचं लाकूड म्हणून ट्रान्सफॉर्मेशन करताना अनेक केमिकल्सचा वापर होतो आहे, इंडस्ट्रीयल प्रोसेसेसचा वापर होतो आहे, त्याचं पर्यावरणीयपण, इको फ्रेंडलीनेस त्याचा कमी कमी होत जातो. त्यामुळे त्याचा किती विवेकाने आणि मर्यादेने वापर करायचा हे आपण ठरवायचं आहे.
बांबूचा वापर हा वाढला पाहिजे हे निश्चित, कारण बांबूमध्ये समाजाची आणि स्थानिक उद्योग क्षेत्राची आर्थिक परिस्थिती सुधारण्याची ताकद आहे. बांबूमध्ये अनेक जोड उद्योग उभे राहू शकतात एका मोठ्या उद्योगासाठीचे, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. बांबूमुळे शेतकऱ्यांचं अर्थकारण बदलू शकतं, पण त्याच्यासाठी एक अट आहे. ज्या पद्धतीने आम्ही आज बघतो आहोत शेतकऱ्यांपर्यंत बांबू ज्या पद्धतीने नेला जातो आहे, का बा लावा तुम्ही बांबू लावा, तुम्हाला इतकं उत्प उत्पादन मिळेल, ह्या पद्धतीने बांबू लावून चालणार नाही. बांबूचं कागदावरचं अर्थशास्त्र खूपच गोंडस आहे, पण प्रत्यक्षातलं अर्थशास्त्र कागदाप्रमाणे उतरत नाही, हे गेल्या वीस वर्षातलं सत्य आहे. कारण आज कितीही जरी बांबू लावा, इथेनॉलला बांबू दिल्यावर तुम्हाला इतका रेट मिळेल तितका रेट मिळेल, हे किती जरी आत्ता सांगितलं, आणि जर शेतकऱ्यांनी भरमसाठ पद्धतीने बांबू लावला आणि हा बांबू ज्यावेळेस एकाच वेळेस मार्केटमध्ये आला, बाजारामध्ये आला, तर या इथेनॉलच्या कंपन्या ह्या काही धर्मादाय खाती उघडलेल्या कंपन्या नाही आहेत, त्या काही तुम्हाला जास्त भाव देणार नाहीत. तिथं बांबूचा भाव हा पडणारच आहे. मग त्यावेळेस शेतकरी काय करणार आहेत? गमतीने म्हणायचं म्हटलं तर टोमॅटोला भाव नाही मिळाला, रस्त्यावर टोमॅटो फेकून फेकून दिले जातात, कधीमधी टोमॅटो मारलेही जातात. बांबूच्या बाबतीत झालं आणि बांबूचं जर असे काही प्रकार केले तर ते काय होईल? विनोदाचा भाग सोडा, पण शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती जर बांबूच्या माध्यमातून सुधारायची असेल तर आपल्याला शेतकऱ्यांना बांबूच्या लागवडीपासून ते बांबूच्या व्हॅल्यू ॲडिशन आणि उत्पादनापर्यंत विकेंद्रित बांबूची उद्योग निर्मिती करणं हे आवश्यक आहे. आज ज्या पद्धतीने बांबूच्या मोठमोठ्या इंडस्ट्री या येऊ घातलेल्या आहेत, ह्यातून शेतकऱ्यांचं भलं हे नक्कीच होणार नाही आहे, हे माझं मत आहे. आणि हे मत गेल्या वीस वर्षामध्ये जे काही शेती क्षेत्राशी मी निगडीत आहे आणि जे काही चित्र मी बघतो आहे किंवा औद्योगिक आध उद्योग आधारित शेतींचं जे काही चित्र आपल्याला गेल्या वीस पंचवीस वर्षात दिसतं आहे त्याच्या आधारे मी हे सगळं बोलतो आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची परिस्थिती जर सुधारायची असेल तर बांबूचा विकेंद्रित उद्योग, छोटे छोटे उद्योग सगळ्या गावांमध्ये निर्माण झाले पाहिजेत. आपल्याकडे लोकसंख्येच्या अनुषंगाने प्रत्येक गावामध्ये तेवढ्या तेवढ्या उद्योगांना पुरेपूर मार्केट आहे. बांबूच्या वस्तूंच्या मार्केटसाठी फार काही अगदी त्याचं एक्सपोर्टच झालं तरच आपण फायद्यात येऊ असं अजिबात नाही आहे. बांबूच्या वस्तूंबाबत लोकांमध्ये जागरूकता निर्माण करणं, लोकांनी स्थानिक आणि बांबूच्या पर्यावरणीय वस्तूंना स्वीकारणं आणि त्या वस्तू स्थानिक पातळीवर गाव पातळीवर शेतकऱ्यांनी बांबू लावणं, त्यांच्याच गावामध्ये या बांबूच्या वस्तू बनणं आणि आजूबाजूच्या सगळ्या शहरांमध्ये त्या वस्तू विकल्या जाणं, ह्या पद्धतीने बांबूच्या उद्योगांची निर्मिती होणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि तर आणि तरच बांबूचा उद्योग हा भारतामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर वाढून रोजगाराची समस्या ही नाहीशी करण्यासाठी बांबूची ही खऱ्या अर्थाने मदत होणार आहे असं मला निश्चित वाटतं आहे. मोठ्या इंडस्ट्री आल्या पाहिजेत, पण त्या कुठल्या क्षेत्रामध्ये? ऊर्जेच्या क्षेत्रामध्ये त्या याव्यात. कारण ऊर्जा क्षेत्र हे असं आहे की जिथे छोट्या छोट्या प्रमाणावरती ऊर्जा निर्माण करणं हे फायदेशीर नाही, आर्थिकदृष्ट्याही, तांत्रिकदृष्ट्याही आणि पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून सुद्धा. त्यामुळे जे काही बांबू आधारित मोठे उद्योग आहेत ते ऊर्जा क्षेत्रामध्ये व्हावेत, पण बाकीच्या सगळ्या क्षेत्रांमध्ये बांबूचे अत्यंत छोटे छोटे उद्योग, म्हणजे पूर्वी आपल्याकडे टायनी इंडस्ट्री आणि कॉटेज इंडस्ट्री हा जो एक भाग होता तो बांबूच्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढवण्यासाठी सरकारने धोरणं आखणं गरजेचं आहे आणि त्या धोरणांना त्याच पद्धतीने अंमलामध्ये आणणंसुद्धा गरजेचं आहे. आता ही फिल्म सरकारपर्यंत किती पोहोचेल याची मला कल्पना नाही, पण तुम्हा सर्वांपर्यंत पोचलीत, तुम्ही सर्वांनी ह्या सगळ्या विचारांचा जर केलात प्रसार तर हे विचार मात्र जातील आणि केव्हा ना केव्हा ही धोरणं अंमलात आणायला सुरुवात होईल अशी मला आशा वाटते. धन्यवाद.